जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुल्हेर येथे पोषण आहारात विद्यार्थ्यांना दिले जाते कीड लागलेले अन्नधान्य.
हो, हे बघा ना, हे दाखवा. सोडा सर. आता हे असे कीड असलेल्या गोष्टी हं? कसं खाऊ घालता सर तुम्ही हे?
त्या बायांना सांगतो आम्ही तसं, त्याही त्यांच्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतातच बुवा, नाही असं नाही.
हं?
आता शेवटी कडधान्य आहे ते, कितीही केलं आपण ते.
नाही ना सर, ही मानव त्रुटी आहे ना ही.
हां, नाही आहे आहे.
हां.
मग याला काय करता येईल बुवा, तुम्ही पण उपाय सुचवा, म्हणजे आपण दोघांच्या मताने काहीतरी पर्याय काढू आपण.
नाही ना, लोकांच्या जीवाशी खेळण्यासारखी गोष्ट आहे नाही.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, तुम्ही चूक लक्षात आणून दिली हे पण मान्य आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुल्हेर येथे पोषण आहारात विद्यार्थ्यांना दिले जाते कीड लागलेले अन्नधान्य. मागील काही दिवसापासून दीपावलीच्या सुट्ट्या खात व विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी नंतर नोव्हेंबर संपला, डिसेंबर महिन्याचे दहा बारा दिवस उलटलेत तरीही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुल्हेर येथील शिक्षक अजून मस्तक दिसून येत आहे. विद्यार्थ्यांच्या पोषण आहारात जेवणात कीड ला आळई असे निघत असल्याचे घडत असले आहे. या निकृष्ट दर्जाचे जेवण उद्याचे भविष्य असलेल्या विद्यार्थ्यांना खाऊ घालत आहेत. हा प्रकार विद्यार्थ्यांना पालकांना लक्षात आणून दिला तसेच शिक्षकांच्या ही लक्षात आणून दिले, परंतु यावर कोणतीही दखल घेतली नव्हती. यानंतर आमच्या प्रतिनिधींना ही बाब समजली. या बाबीची गंभीर दखल घेत मीडिया Dakshvedh न्यूज मराठी व माहिती अधिकार पत्रकार संरक्षण समिती तालुका अध्यक्ष श्री दीपक गायकवाड, चोवीस न्यूज चे प्रतिनिधी राजेंद्र पवार, श्याम मोरे, हर्षल भदाने यांनी घेतली. याबाबत शालेय मुख्याध्यापक पंढरीनाथ सुखदेव पवार व पोषण आहार व्यवस्थापक शिक्षक नितीन ओंकार भांबरे व उपस्थित शिक्षक रमेश कुवर, चैत्राम पवार इत्यादी शिक्षक यांच्या लक्षात आणून दिली. अधिकारी व शालेय पोषण आहार समिती फक्त नावापुरताच असल्याचे चव्हाट्यावर आले आहे. याचा कोणत्याही प्रकारे शिक्षकांवर अथवा स्वयंपाकी यांच्यावर यांच्यावर अंकुश नसल्याने दिसून आले. यात प्रामुख्याने पोषण आहाराच्या त्रुटी दिसून आल्या आहेत. यावर अनेक ठिकाणी अन्नातून विषबाधा झाल्याचे प्रकार अनेक वृत्तपत्रामध्ये बातम्यांमध्ये वारंवार दिसत आहे. तरी यावर प्रशासनाने ठोस असे पाऊल उचलले नाही. असे असताना यावर जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे. बागलान प्रतिनिधी दीपक गायकवाड.
पद्धतीने करू, आमच्या परीने ते करण्याचा प्रयत्न करतो. आता आम्ही बाबाने म्हणून येते शनिवारी पण वाळत घालायचं होतं ते,
इतकं कीड लागत.
आणि वातावरण जसं आहे ना ते.